यांच्या विधानसभेवरती निवड झाल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवरती विधान परिषदेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपची बैठक 3 दिवसापूर्वी देवगिरी बंगल्यावरती आम्ही त्या ठिकाणी घेतली होती. या उमेदवारी संदर्भामध्ये पक्षाकडे जवळपास 95 माझ्या प्रमुख सहकाऱ्यांनी उमेदवारी मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त त्या ठिकाणी केली होती, भावना व्यक्त केल्या होत्या. कोर ग्रुपमध्ये प्रामुख्याने आम्ही राज्याच्या सर्वच विभागाचा विचार केला. पूर्व विदर्भ असेल, विदर्भ असेल, मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, मुंबई शहर आहे, ठाणे आहे, कोकणी आहे, त्याचबरोबर ती पश्चिम महाराष्ट्र आहे. या साऱ्याचा आम्ही सारासार त्या ठिकाणी विचार केला आणि हा विचार करत असताना समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही चर्चा केली. पण एक लक्षामध्ये आलं की आपल्याला एकच जागेच्या वरती उमेदवार त्या ठिकाणी घोषित करायचे असल्यामुळे अन्य सहकारी सुद्धा या निवडीसाठी निश्चितपणाने योग्य आहेत, त्यांना संधी देणं सुद्धा अत्यंत आवश्यक निश्चितपणाने आहे. पक्षाला ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रचंड भरघोस असं यश मिळवून दिलेलं आहे, ते संघटन आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये वाढवायचं आहे. त्यामुळे पक्षाच्या कोर ग्रुपने एकमताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून श्री संजय खोडके यांची उमेदवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे, जाहीर केलेली आहे. त्यांचा सुद्धा 99 सालापासूनचा पक्ष संघटनेतला अनुभव हा प्रदीर्घ त्या ठिकाणी राहिला. जरी त्यांच्या पत्नी काही वेळेला काँग्रेसकडून विधानसभेवरती निवडून येत आल्या तरी सुद्धा संजय खोडकेंचं पक्षाची बांधिलकी, पक्षासाठीचं योगदान हे निश्चितपणाने त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांचं योगदान त्या ठिकाणी निश्चितपणे राहील. माझे सर्व सहकारी ज्यांनी ज्यांनी पक्षाकडे उमेदवारी मिळावी अशा भावना व्यक्त केल्या होत्या, त्यांच्या प्रती आमच्या सर्वांच्याच मनामध्ये आदर आहे. त्यांचं पक्ष संघटनेतील कौशल्य, त्यांची त्या त्या परिसरामध्ये निर्माण केलेलं संघटनेसाठी काम याची नोंद आमच्याकडे निश्चित आहे. योग्य वेळेला योग्य पैकी संधी देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल.
जुन्या आणि अनुभवी चेहऱ्यांना अशा प्रकारे पक्षात संधी मिळेल, हा एक मेसेज देण्याचा प्रयत्न आहे का खोडकेंच्या कोणता?
हा त्याच्यातलाही मेसेज आपण समजू शकतो. प्रदीर्घकाळ संघटनेमध्ये काम केलंय, हाही त्याच्यातला भाग आहे. संघटनेसाठी त्यांनी सातत्याने वेळ सुद्धा दिलेला आहे. विदर्भातील सुद्धा तशा अनेक अनेक कंगोरे शेवटी निवडीच्या पाठीमागे येतच असतात. एक असं आहे की पक्षाचा यावेळचा निर्णय मी घोषित केला. हे करत असतानाच मी अन्य माझ्या सर्व सहकाऱ्यांच्याबद्दल आदरही व्यक्त केला आणि मी हेही सांगितलं की योग्य वेळेला जे काय आज पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी झालेले वरिष्ठ सहकारी आहेत त्यांना निश्चितपणाने संधी दिली जाईल. अजून 2 वेळेला विधान परिषदेच्या निवडणुका येतील, 26 मध्ये येतील, 28 मध्ये येतील, अन्य काही अशा आहेत की ज्या ठिकाणी अनेकांना संधी देता येऊ शकते. धन्यवाद.